एक महत्त्वाची बातमी पाहूयात. सैराटच्या पुनरावृत्तीनं नांदेडसह संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. आंतरजातीय प्रेम विवाहातून मुलीचा भाऊ आणि बापानं सक्षम ताटेची निर्घृण हत्या केली. गोळ्या झाडल्यानंतरही नराधमांनी दगडाने ठेचून सक्षमची हत्या केली आहे. त्यानंतर अंत्यविधीपूर्वी आंचलने सक्षमच्या पार्थिवाशी विवाह केला आणि आपल्या भावाला आणि वडिलांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली. या प्रकरणी आंचलचा भाऊ आणि वडिलांसह दोन जणांना अटक करण्यात आली आहे. नेमकं काय घडलंय समजून घेऊयात. तर सक्षम आणि आंचलचे प्रेम संबंध होते, पण आंतरजातीय प्रेम विवाहाला आंचलच्या वडिलांचा विरोध होता. तर आंचलचा भाऊ वडिलांनी सक्षमला गाठलं. त्यानंतर सक्षमवर गोळ्या झाडण्यात आल्या आणि दगडानं ठेचून त्याची हत्या करण्यात आली. पण अंत्यविधीपूर्वी पार्थिवासोबत आंचलनं विवाह केलाय.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
मग आता आरोपींना शिक्षा होईल त्यांना बरोबर.
हां, आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे.
काय शिक्षा व्हायला पाहिजे?
फाशी.
बरं, तुझ्या अं, वडिलांनी भावांनी सक्षमला मारले, प्रेम कमी होणार आहे का?
नाही, मी लग्न करेल सक्षमसोबत.
आता सक्षम तर नाही आहे या जगामध्ये, मग कसं काय?
त्यांना नसलं तर काय झालं, आमचं प्रेम तर आहे ना. चला, माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यांना हारूनही जिंकला. आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा.
काल सायंकाळी मिलिंद नगर इतवारा येथे मयत सक्षम गौतम ताटे वय वीस वर्ष, राहणार मच्छी मार्केट, याला मारहाण करून डोक्यात फरशी व दगड घालून खून करण्यात आला होता. त्यातील आरोपी आम्ही आज अटक केलेत आणि तपास चालू आहे.